नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण प्रमुख पिके बघणार आहोत. त्यामध्ये कृषीचे प्रकार म्हणजेच टाईप्स ऑफ Agriculture बघणार आहोत. भारतातील वार्षिक सरासरी पावसाचे प्रमाण पुरेसे असले तरी त्याचे स्थलीय व कालीय वितरण अत्यंत असमान आहे. त्यामुळे पावसाच्या उपलब्धतेनुसार शेतीचे पुढील प्रकार पडतात. एक नंबर शुष्क शेती, त्यालाच ड्राय फार्मिंग म्हणतात. पंच्याहत्तर सेमीपेक्षा कमी वार्षिक पर्जन्य प्राप्त होणाऱ्या प्रदेशात सिंचनाविना केलेल्या शेतीला शुष्क शेती असे म्हणतात. पीकचक्रातील दीर्घ शुष्क काळामुळे या प्रदेशामध्ये पीक अपयश वारंवार घडून येते. वाढीचा काळ दोनशे दिवसापेक्षा कमी असतो. देशातील अर्धशुष्क प्रदेशामध्ये शुष्क शेती केली जाते. अशा प्रदेशात मुख्यतः बाजरी, कुलथी, ज्वारी, मूग, मटकी, सूर्यफूल, करडई, तीळ इत्यादी पिके घेतली जातात. त्याच्यानंतर शुष्क भूमी शेती म्हणजे ड्राय लँड फार्मिंग. पंच्याहत्तर ते एकशे पंधरा सेंटीमीटर वार्षिक पर्जन्य प्राप्त होणाऱ्या प्रदेशात सिंचनाविना केलेल्या शेतीला शुष्क भूमी शेती असे म्हणतात. येथे पीकचक्रादरम्यान शुष्क काळ येतो, मात्र पीक अपयश कमी वारंवार घडून येते. देशाच्या अर्ध आर्द्र सब ह्युमिड प्रदेशामध्ये अशी शेती केली जाते. तीन नंबरची जिरायती, त्यालाच पर्जन्याधारित शेती म्हणतात. त्यालाच रेन फा रेनफेड फार्मिंग असे म्हणतात. एकशे पंधरा सेंटीमीटरपेक्षा अधिक वार्षिक पर्जन्य प्राप्त होणाऱ्या प्रदेशात सिंचनाविना केलेल्या शेतीला जिरायती किंवा पर्जन्याधारित किंवा कोरडवाहू शेती असे म्हणतात. त्यामध्ये मुख्यतः ज्वारी, बाजरी, भात, भुईमूग, सूर्यफूल, करडई, मूग, उडीद, मटकी यासारखे पिके घेतली जातात. चार नंबरची बागायती शेती, त्यालाच इरिगेटेड Agriculture असे म्हणतात. कृत्रिम जलसिंचनाद्वारे केल्या जाणाऱ्या शेतीला बागायती शेती म्हणतात. त्यामध्ये ऊस, गहू, द्राक्ष यासारखी पिकांची बागायती शेती केली जाते. धन्यवाद. आज आपण टाईप्स ऑफ Agriculture बघितले आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता आणि असेच कंटिन्यू अभ्यास करत राहा मित्रांनो. आणि तुमची कृषी सहाय्यक ही विद्यापीठामधली जी भरती आहे त्यामध्ये पोस्ट मिळवूनच तुम्ही सर्वांना दाखवून द्या. सो धन्यवाद. Thank you so much.